मित्रांनो, आपण इला आता वर आणि ते गाडीची वाट बघता. 100 रुपये टॉप, तो 100 रुपये टॉप म्हणताय. बघूया, पाठीमागे पूर्ण सगळा फुल आहे. चला जाऊया आता गाडी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Narayan Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आता वाजले 6, आपल्या जवळचा महालक्ष्मी. सो आपण 6:30ची गाडी आहे. सो चला मस्त की सगळे रेडी वगैरे झालं, बाकीचे दोघं तिघं रेडी होतात. सो चला आता जाऊया आपण. आवाज करतो या बसलो सकाळी सकाळ. चला मस्त कसं व्हिडिओ होता. अजून जर सबस्क्राईब केला तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमच्या नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो, जाऊया आपण आता महालक्ष्मी कोल्हापूर.
मित्रांनो, आपण इला आता वर आणि ते गाडीची वाट बघता. वर वाजल्यात 6:15. सो छकुली आणि म्हणजे आमची आदिती आणि वैष्णवी येतात. आदिती आम्ही छकुली म्हणतो. सो की बघू शकता सकाळ 6 वाजल्यात. वाट बघतो गाडीची, थांबवल्यानंतर ठीक नाही तर खाली जाऊ काय चलत. तर बघूया.
आता बसलो, सो सीट भेटूया. कसे आपटतात बाबा, कसे करा नाही आता आता. तर आपण पुण्याच्या स्टँड तुळशान सोडल्या. सो चला आता वरती तिकीट विकीट काढली काढूया आणि जाऊया आपण कोल्हापुरात. सो चला.
सिटिंगची फक्त आपण तिकीट काढलेलं, पण आपल्या एक मस्त अशी VIP seat पाठीमागे भेटली, त्याच्यामुळे आपण मस्त की झोपान गेलो राधानगरीपर्यंत. तर आता गाडी थांबली मध्येच, म्हटलं थांबली कशा बघतो तर टँकर माझ्या मते धुकं जास्त असल्यामुळे कदाचित टँकर साईडला थोडासा ओलांडला होता, म्हणजे थोडंसं क्रॉस झालं होतं साईडला आणि टर्निंगलाच असल्यामुळे थोडीशी गाडी स्लो स्लो जात होती. आपण ते होतो तेव्हा ड्रायव्हर थंय नव्हतो, कदाचित फोन लावण्यासाठी, कारण की ते नेटवर्क नसल्यामुळे तो गेलो असतात काहीतरी पुढे. पण त्यांना आपण निघाला पुढे आणि आपण पोचला राधानगरी डॅमचं मस्तपैकी आपण दर्शन घेतला आणि पुढे येईल आपण राधानगरी बस स्टॉपमध्ये.
तर आपण पोचला राधानगरीत, बघू शकता. चला नाश्ता करूया.
राधानगरी नाश्ता करून आपण पोचलो सुमारे 9:45च्या मनात रंकाळ्यात. तिकडनं चालत गेलो आपण महालक्ष्मीच्या मंदिरात अंबाबाईच्या आणि आपण राहिलो रांगेत. आज रविवार असल्यामुळे रांग खूपच जास्त मोठी होती. 12 12:30 झाले आमका आणि 12:30 12:45 झाल्यामुळे आमका आरती भेटली आतमध्ये आणि आपण 15 मिनटं मस्तपैकी देवीच्या तिथेच उभं होतो आणि आम्ही आणि बाकीच्यांनी पण व्यवस्थित आपलं दर्शन केल्याने आपण आणि निघालो सगळं फोटोशूट वगैरे करून परत रिटर्नसाठी. कडकडून भूक लागली, समोर भजीपाव दिसलो आपल्या, आपण त्यांना पॅटीस घेतला, खाला आणि निघाला आपण रंकाळ्यात जाऊ.
बाबा या गर्दीत नाही इला, वाजले 12:30, 12:45 दर्शन झालं आणि आपण चालला परत आता घरात जायला त्या वाटेन. सो चला.
भाविकांना सूचना आहे, आपण मार्गस्थ व्हायचं आहे. भाविकांनी चपला आपल्या चप्पल स्टँड काढायचे आहे.
100 रुपये टॉप, तो 100 रुपये टॉप म्हणताय. शॉपिंग करू गेली, शॉपिंग करू बरी इलाज.
आणि तो बाजार या साईडला लेफ्टला आपण इकडून दिला, त्यांना परत जाऊया. फुलं बिलं सगळं तिकडे दिसतंय,
त्यांना सूचना आहे, कृपया मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्या चपला चप्पल स्टँडवर करा.
तिकडे देवी दिसता. तिकडून पण दर्शन लाईन आहे, याची मुखदर्शनाची आहे.
चप्पल घालून कोणी मंदिरामध्ये प्रवेश करणार नाही. आपली पर्स, पिशवी, बॅग चेक करून मंदिरामध्ये प्रवेश करा.
स्टेट जाऊया, स्टेट उत्तर दरवाजा.
ज्यांचं दर्शन झाले अशा भाविकांनी मार्गस्थ होऊन सहकार्य करा. भाविकांनी आपले पर्स, पाकिट, मोबाईल, मौल्यवान.
ही आमची पब्लिक अगडे पाठी पाठी आहे. चला झाला सगळा, जाऊया आता रंकाळ्याक परत आणि त्यांना परत गाडी बघूया. सो चला पारक्याक घेतो गो. आम्ही स्पॉट ठेवलेलो जेणेकरून आमकां पटकन जावंक भेटत परत ह्या साईडलाच स्टेट रंकाळ्याक. सो चला जाऊया रंकाळ्याक. आपण इलो आता Rankala station, Rankala ST stop. So थोडंसं यांना काहीतरी खायचं आहे ते घेऊया आणि जाऊया आपण खाली. गाडी फुला, गाडी फुल. बाळशी सकाळचीच भेटली, बाळशी मालवण रिटर्नला. छकुली उभा, छकुली छकुली उभा. वैष्णवी जागा भेटली. सो इकडे उतरणार ते भगवतीच्या अलीकडे. चला बसूया. मी पण थोडंसं उभो आहे, बघूया पाठीमागे पूर्ण सगळा फुल आहे. चला जाऊया आता, गाडी पकडला, जाऊया आता खाली. चला बघूया कसा भेटता की नाही आता. परत आपल्या अडीचची बाळशी मालवण भेटली आणि त्यांनाच आपण आपण चाललो घराक. आणि ह्या तुमका तो दृश्य दिसता, ह्या रंकाळ्याचा दृश्य आहे, कोल्हापूर रंकाळा. हो दिले छकुली तिकडे बसता, वैष्णवी इकडे आहे, या जागा भेटली आणि इथे इकडे लेडीज गेल्यामुळे माका जागा भेटली. सो आपण आता बसलो, आपण खाली जाऊया. नाही आजोबा आमका जागा भेटली. बसा बसा, पाय दुखले ना राधानगरी. चला जाऊया आपण आता भोगावती. लेडीजने गेल्यामुळे आमका जागा भेटली. सो चला जाऊया आता आपण. मित्रांनो आपण इला इला आता.
दादा तिथं पाठीमागे सीटवर जागा आहे काय?
आहे आहे वाली परत दाखवतो तुमका.
गाडी आहे पाठोपाठ.
परत ही बघा गाडी,
हा ती बघा गाडी लागली, जावा.
बघा परत गाडी झाली, परत पूर्ण पॅक झाली आहे.
हा आमची आहे, जावा.
रविवार असल्यामुळे आज पूर्ण गर्दी होती. पूर्ण कोल्हापूर ते भोगावती, भोगावती ते राधानगरी आणि राधानगरी ते आता परत पुढे हसणे वगैरे त्याच्याकडून आमच्या साईडला होती. कारण की राधानगरीचा आज रविवार असो आणि त्याच्यामुळे त्यांचो आज बाजार पण असतो, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकं हसणे हसणे वगैरे या ठिकाणी छोट्या छोट्या गावातले लोकं, खूप सारे लोकं इकडे येतात, बाजार करायला येतात. म्हणून तुम्हाला सध्या आता एसटीत गर्दी दिसतात. आलो आपण आता आमच्या खिंडीत, दाजीपूरच्या खिंडीत दिला.
आपण जाऊ खाली, आपली गाडी थांबली आहे, तर जाऊया आपण आता घराक. नमस्कार मित्रांनो, वाजलेच बरोबर 5:51 आणि आपण पोचलो, म्हणजे 6 वाजले आणि पोचलो आपण आता घरात. मस्त एक व्हिडिओ आला, देवदर्शन पण मस्त आला. मी पण जवळजवळ 5-10 मिनटं होते आणि आपल्या एक थंयच आपण गेलेलो ना, तेव्हा आरती वगैरे चालू होती 12 वाजता, त्याच्यामुळे आमका चान्स भेटलो. छकुरी वैष्णवीक पण चान्स भेटलो आणि आमका माका पण चान्स भेटलो. माझ्याबरोबर ती जवळजवळ 10 मिनटं थंयच होती, आतमध्येच होती. मी म्हटले काही गेली नाही काय नाही मंदिरात ना. पण मस्त की दर्शन झालेला, मस्त की असं व्हिडिओ दिला. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. असेच माझ्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आता मित्रांनो भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.